आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. policebharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळेमध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. 2031मध्ये कोणत्या देशात फिफा महिला विश्वचषक स्पर्धा होणार आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न 2, कोणत्या राज्याने खुलदाबादचे नाव बदलून रत्नापूर केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 3, दरवर्षी जागतिक ध्वनी दिवस केव्हा साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 16 एप्रिल. प्रश्न 4, किती वर्षानंतर 2028मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक खेळामध्ये क्रिकेटचे पुनरागमन होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 128 वर्ष. प्रश्न 5, सुप्रीम कोर्टाच्या टिप्पणीनंतर अनुसूचित जाती समुदायाचे उपवर्गीकरण करणारं कोणतं राज्य हे देशातील पहिले राज्य ठरलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न 6, समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न 7, आठवी एशियन भारत वस्तू व्यापार करार संयुक्त समिती बैठक कोठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न 8, रिंडिया हे कोणत्या राज्यातील हातमाग उत्पादन आहे ज्याला GI tag देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मेघालय. प्रश्न 9, मेघालय राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॉनार्ड संगमा. प्रश्न 10, कोणत्या राज्याच्या पोलीस पोर्टलला पोलीस सुरक्षा श्रेणीमध्ये स्कॉच पुरस्कार देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 11, उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे आनंदीबेन पटेल. प्रश्न 12, कॉन्स्टंटाईन the philosopher युनिव्हर्सिटीने कोणाला मानद डॉक्टरेट पदवी दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू यांना. प्रश्न 13, भारत आफ्रिका सागरी सहभाग सरावाचे आयोजन कोणता देश करत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टांझानिया. प्रश्न 14, कोणत्या देशाचे माजी वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन यांना नाईटहूड ही पदवी देण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंग्लंड. असेच अतिशय कमी वेळेमध्ये रोज चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.